नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार
शेतकरी मित्रांनो, आज आलो आपण या तूर पिकाच्या प्लॉटमध्ये कोंडवाडा येथील प्रगतशील शेतकरी मारुती भाऊ कोल्हाळ यांच्या शेतामध्ये. तर आज या तुरीची ही ग्रिन गोल्ड 100 नंबर तूर आहे आणि या तुरीच्या प्लॉटमध्ये आलेले आहे आणि दरवर्षी 3 वर्षापासून या तूर पिकाची हे पेरणी करतात आणि चांगल्या प्रकारे ॲव्हरेज घेतात. तर यांना तूर पिकाची कशी वाटली आणि तुम्ही बघू शकता ही एकसारखी तूर आता काढायला आलेली आहे आणि लवकर काढायला येते. अदरवाईज तुरीची बघू शकता तुम्ही सध्या याच्यामध्ये शेंगामध्ये आणि पापड्यामध्ये किंवा हिरवी आहे किंवा चिवरल्यासारखी आपल्याला पाहायला मिळत आहे. पण ही तूर 100 नंबर जे हे तर 3 वर्षापासून म्हणजे याची पेरणी करतात आणि चांगल्या प्रकारे ॲव्हरेज घेतात. तर चला तर त्यांचा नंबर आणि मोबाईल नंबर आणि माहिती आपण या तूर पिकाबद्दल घेऊ. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मारुती सदाशिव कोल्हाळ, राहणार कोंडवाडा. मोबाईल नंबर आहे 9881351835.
तर तूर पिकाची तुम्ही या जातीची कधीपासून पेरणी करता?
जवळपास मला तिसरं वर्ष आहे हे.
तिसरं वर्ष.
आणि ही तूर विशेष म्हणजे लवकर येणारी आहे दुसऱ्या व्हेरायटीपेक्षा.
बरं, ॲव्हरेज तुम्हाला याचं कसं येतं? पहिल्या वर्षी कसं आलं तर दुसऱ्या वर्षी कसं आलं?
हां, ॲव्हरेज हां, पहिल्या वर्षी ज्या वर्षी नवीन सुरुवातीला दिलं होतं साहेबांनी त्या वर्षी पाऊस वातावरण सगळं चांगलं होतं, तर 9.5 क्विंटलचा उतार बसला होता हां, प्रति एकर 9.5 क्विंटलचा.
प्रति एकर.
आणि गेल्या वर्षी थोडं हवामान थोडं समजा कमी असल्यामुळे, वातावरण कमी थोडं सगळं कमी जास्त असल्यामुळं तरी 6.5-7 क्विंटलचा उतार आला होता.
खराब असल्यामुळं आणि पाणी कमी पडलं होतं तुम्हाला.
हां, 6.5-7 क्विंटलचा उतार आला होता.
बरं, याला पाणी किती दिले आपण?
पाणी आम्हाला एकच द्यावं लागतंय, दुसरं देण्याची गरज नाही याला.
दोन्ही द्यायची गरज, दोन पाणी द्यायची गरज.
नाही नाही,
पहिलं पाणी कोण्या अवस्थेत दिलं होतं?
फुलोरा अवस्थेत दिलं होतं आम्ही पाणी याला.
फुलं लागत होते त्या अवस्थेत.
हां हां, नाही नाही,
त्याच्या बाद डबल पाणी दिलं नाही. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, जमीन जर चांगली असेल तर एका पाण्यामध्ये आणि लवकर येणारी, एकसारखी येणारी आणि कमीत कमी 6 क्विंटलपासून 9.5-10 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज हे तूर पिकाचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि तूर पिकाचे भावही चांगले जर भेटले तर चांगलं उत्पादन आपल्याला त्यापासून मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षीचा आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवरती हा दुसरा प्लॉट आहे आणि तुम्ही बघू शकता आता शेतकऱ्यांनी पहिल्या वर्षी 9.5 क्विंटलचं ॲव्हरेज घेतलं होतं, गेल्या वर्षी 6.5 क्विंटलचं ॲव्हरेज घेतलं आणि यावर्षी काय ॲव्हरेज होतं ते तुम्हाला मी आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे चालून सांगणारच आहे. सध्याची कंडिशन पाहता तर ॲव्हरेज चांगलेच येणार आहे. तुम्ही बघू शकता सर्व प्लॉट
तरी 10चा क्विंटल माझ्या हिशोबाने यायच पाहिजेत असा एक अंदाज आहे.
किती क्विंटल?
10चा एकरी 10 क्विंटलचा.
एकरी 10 क्विंटलचा ॲव्हरेज सध्याची जर कंडिशन पाहता दरवर्षी त्यांच्या तुरीची या प्लॉटची, कारण पहिल्या वर्षी जर असाच प्लॉट होता आणि त्यांना 9.5 क्विंटलचं ॲव्हरेज आलं होतं, यावर्षीचे प्लॉट त्यांना ह्या त्याच पद्धतीमध्ये चांगला वाटत आहे. त्यामुळे यावर्षी त्यांना तूर पिकाचा 10 क्विंटलचा ॲव्हरेज हे अपेक्षित आहे. आणि तुम्हाला याची माहिती आपण तूर काढल्यानंतर नक्कीच आपल्या चॅनलवरती येऊन परत एकदा देऊ. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी, नवनवीन माहितीसाठी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा जा, कारण जेणेकरून शेतीविषयीची माहिती ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येते. आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.